सावली तालुक्यातील गेवरा बुजरुक येथे तीन अवैध दारू विक्रेत्यांच्या घरावर महिलांनी एकत्र येत दारू पकडली व त्या दारूला आग लावून पोलीस प्रशासनाचा निषेध केला आणि दुसऱ्या दिवशीही पुन्हा एका दारू विक्रेत्याच्या घरून पुन्हा दारूसाठा पकडल्याने पाथरी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सावली तालुक्यातील पाथरी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या गेवराबुज या गावात सध्या अवैध दारू विक्रीचा महापूर सुरू असून या दारूच्या महापूर विरोधात तेथील स्थानिक महिलांनीच एल्गार पुकारलेला आहे. दिनांक तेवीस सप्टेंबरला सायंकाळच्या सुमारास गेवरा बुज रामनगर या दोन्हीही ठिकाणी महिलांनी अवैध दारू विक्रेत्यांच्या घरी धाड टाकून दारूच्या शेकडो बाटल्या जप्त केल्या आणि दारू चौकात आणून त्याचा दारूला आग लावून दिल्या व अवैध दारू विक्रेत्यांना पाठबळ देणाऱ्यांचा निषेध केला. गेवरा या परिसरात अनेक दिवसांपासून अवैधरित्या दारूची विक्री सुरू आहे. येथील महिलांनी अनेकदा या संदर्भातून पाथरी पोलिसांना माहितीसुद्धा दिली, मात्र पोलिसांनी सपशेल या ठिकाणी दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. रामनगर या परिसरात गेवरा पोलीस चौकी सुद्धा आहे. दोन अवैध दारू विक्रेते याच परिसरात दारू विकत असतात. तसेच गावात एक जण विक्रेता आहे. मात्र त्याकडे दुर्लक्ष करीत असल्याने गावातील महिला मंडळ एकत्र येत दारू विक्रेत्यांच्या घरी धाडी टाकायला सुरुवात केली आहे. पोलिसांनी या घटनेकडे गंभीरपणे घेत नसल्याचे दिसून आले आहे.